शिरूरचा नगराध्यक्ष हा पारदर्शक असावा आणि अनुभवी असावा.
ही उमेदवारी मूळ ओबीसी प्रवर्गालाच दिली पाहिजे.
की जनतेचे कामं करणारा निष्ठावंत हवा, भ्रष्टाचारी नको आम्हाला.
जनतेला वेळ देऊ शकत नाही असा नगराध्यक्ष असो किंवा ज नगरसेवक असो, त्यांना लोकांनीही निवडून देऊ नये आणि त्यांनीही निर्लज्जपणे उभे राहू नये.
नगरसेवक. दादा, काय वाटतंय तुम्हाला, आपला शिरूरचा नगराध्यक्ष कसा हवा?
की अरे एवढं आता मोठं शिरूर वा- वाढलेलं आहे. आता स नवीन आता रामलिंग रोड, तोरडचे वाडी, अ, बाबुराव नगर आपल्यात समाविष्ट करायचं आहे, तर त्या त्याच्यानुसार तेव्हा तिथं माहितगार असा पाहिजे आणि अनुभवी पाहिजे.
अनुभवीच पाहिजे. नवीन लोक पण देखील इच्छुक आहेत, मग त्यांना संधी द्यायला नकोय का आपण?
त्यांना संधी द्यावा, पण त्याच्या मागं अनुभवी असं खाली खाली रिक्त पद आहेत ना नगरसेवकांची. वर जर व्यवस्थित असेल माणूस, आणि कारण वर जर आपण नवीन घेतलं त्याला वरचं काही माहीत नसतं, ते माहीत होईपर्यंत दोन तीन वर्ष त्याच्यात निघून जातात.
तर असं नाही वाटत का की त्या नवीन लोकांना आपण संधी द्यायला पाहिजे?
अहो, नवीन चेहरे येणार, मग ते शिकणार, त्यानंतर ते विकास करणार. त्यापेक्षा अनुभवी असलेले स- जास्ती चांगलं ना.
असावा. अच्छा.
मूळ शिरूरचा नगराध्यक्ष असं पाहिजे की मूळ ओबीसी असला पाहिजे, स्थानिक लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजे त्यांनी आणि मग म्हणजे उमेदवारी मूळ ओबीसी प्रवर्गालाच दिली पाहिजे आणि सगळ्यांना सामावून घेणारे पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवणारे पाहिजे आणि आ, हे म तिकीट की अलका काकू ताई अलका काकू खांडेंनाच भेटलं पाहिजे आमच्या मते.
मला असं वाटतं आता नवीन देखील काही उमेदवार अ, इच्छुक आहेत आणि अनुभवी काही आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की नवीन उमेदवार योग्य राहील की अनुभवी उमेदवार योग्य राहील?
तसं बघायला गेलं तर अनुभवीच नगरसेवक उमेदवार झाले पाहिजे, कारण त्यांना उमेदवार माहिती पा माहिती असते पहिलेची आणि पहिले तीन चार वर्ष गॅप पडला इलेक्शन होऊन लोकांचे प्रश्न राहिलेले आहे, त्याच्यामुळं प अनुभवी लोकांना पहिले स्थान दिलं पाहिजे.
नगराध्यक्ष जनतेला वेळ देणारा असावा.
बरोबर.
किमान महिन्यातून प्रत्येक वॉर्डमध्ये त्याची एक चक्कर झाली पाहिजे. प्रत्येक वॉर्डमध्ये जनता दरबार भरला पाहिजे.
की जनतेचे कामं करणारा निष्ठावंत हवा, भ्रष्टाचारी नको आम्हाला. सदैव आम्ही त्यांच्याकडे कामं घेऊन गेलो, काम त्वरित होणे गरजेचे आहे.
आणि काय वाटतंय, बऱ्याच वेळा असं होतं की उमेदवाराला तिकीट नाकारलं जातं, मग ते नाराज होतात किंवा विरोधात काम करतात, त्यावेळेस आ- त्यांची भूमिका कशी असली पाहिजे आणि काय वाटतंय?
उमेदवारीचं तिकीट नाकारल्यानंतरून ते महत्त्वाचं नाही. उमेदवारी न देताही आपल्याला काम केलं जातं. उमेदवारी राखली पाहिजे, तिकीट देताना ते सर्व विचार करू देत, त्यामुळे निष्ठा महत्त्वाची आहे.
निष्ठा महत्वाची आहे, एकनिष्ठ राहिलं पाहिजे असं वाटतं.
हो, एकनिष्ठ तर राहिलंच पाहिजे, तिकीट असो किंवा नसो, काम महत्त्वाचं आहे जनतेचं. कारण की मागच्या वेळेस तिकीट नाकारल्यानंतर काही नगरसेवक किंवा नगर नगरसेविकांना नाराजी व्यक्त केली त्यांनी. त्यामुळे ना ह्या टायमाला तिकीट देताना एक निष्ठावंत कार्यकर्ता किंवा समाजाशी चालणारा कार्यकर्ता हवा आम्हाला.